मुख्यमंत्री लाडकी विद्यार्थिनी योजना अंमलात आणा या मागणीसाठी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. यावेळी सदर आंदोलन आज सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू आहे. बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या चौदाशे वीस शाळा ह्या विजेविना आहेत. त्या ठिकाणी वीज निर्मित वीज त्या शाळांसाठी नाही. तसेच तीनशे पस्तीस शाळांमध्ये स्वच्छतागृहांचा अभाव आहे. तर तीनशे पन्नास शाळेच्या पाचशे ब्याण्णव वर्गखोल्या ह्या धोकादायक आहेत. त्यामुळे वरील पायाभूत शिक्षणासाठी मूलभूत सुविधासाठी उपाययोजना करा या प्रमुख मागण्यांसाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुख्यमंत्री लाडकी विद्यार्थिनी योजना अंमलात आणा हे आंदोलन माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज सुरू केले आहे. सदर धरणे आंदोलन करत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांच्यामार्फत तसेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना देखील निवेदन पाठवण्यात आले. यावेळी सदर आंदोलनात शेख युनुस, सुदाम तांदळे, शेख मुबीन, शिवशर्मा शेलार, शेख मुस्ताफ, बाळासाहेब मोरे तसेच भाई विष्णुपंत घोलप, बाप्पासाहेब भव पवार, डॉक्टर गणेश ढवळे यांच्यासह अनेक नागरिकांची उपस्थिती होती.